मित्रांनो, जय शिवराय. आणि आपण आहे लखनच्या गोठ्यावरती. समोर एक व्यक्ती आहे, चेतन भैया तायडे. ही व्यक्ती प्रामुख्याने आपल्याला जे श्रीनाथ केसरी मैदान संपन्न झालं त्या मैदानाच्या स्टेजवरती स्वतः चंद्रहार दादांसोबत त्या ठिकाणी उपस्थित होती. तर आज योगायोग लखनच्या गोठ्यावरती पण आले आणि मुलाखत घेण्याचा योग आला. दादा, प्रथमतः अभिनंदन आणि नमस्कार तुम्हाला. काय सांगाल, तुम्ही प्रॉपर कुठले ते सांगा अगोदर.
मी प्रॉपर छत्रपती संभाजीनगरचा.
बर
माझं शिक्षण चंद्रहार पाटलांसोबत सांगली येथे झालं.
बर हं, हं.
चंद्रहार पाटील कुस्तीपटू आणि मी बॅडमिंटन नॅशनल गोल्ड मेडलिस्ट.
बर बर
सर्जेराव भाऊ आमचे जुने मित्र आणि योगायोग म्हणजे एक देवी योग म्हणावं लागेल, कारण का लखनची चिठ्ठी सेमीफायनलला माझ्या हस्ते काढण्यात आली आणि माझ्या शहरातला बैल देशातल्या सर्वोच्च जी स्पर्धा घडली त्या स्पर्धेचा पहिला मानकरी म्हणजे आमचा हा लखन बैल.
बर. हं, हं. क्या बात है. हां. बरं.
मला सर्जेराव भाऊ आणि समस्त जेवढे पण त्यांचे चाहते आहे सगळ्यांचं अभिनंदन करावं असं वाटतं, कारण का हे फक्त देशाची स्पर्धा होती पण जिल्ह्यामध्ये एवढा अप्रतिम बैल आहे हे सुद्धा आम्हाला माहीत नव्हतं.
हं, हं, हं.
लखनमुळं आपल्या शहरामध्ये गोवंश वाढण्याचं काम खऱ्या अर्थाने सर्जेराव भाऊ आणि त्यांची सगळी ही जी टीम आहे ती करत आहे.
तुम्ही कधी आले होते मैदानात त्या दिवशी?
मी मैदानात एक दिवसापूर्वी आलो होतो.
बरं, दिवसभर मैदानात होते.
हो, दिवसभर मैदानात.
काय सांगाल मैदानाविषयी सांगा. एक क्लासमेट वर्गमित्रांना आयोजित केलेलं इतकं मोठं मैदान जे जगात त्याची एक नोंद झाली, काय सांगाल मैदानाविषयी?
बरोबर. चंद्रहार पाटील जेवढा मोठा शरीराचा व्यक्ती आहे तेवढा मोठा दिलाचा व्यक्ती आहे.
हं, बरं.
एवढी मोठी स्पर्धा घडवणं, एवढं मोठं प्राईस ठेवणं हे एखाद्या साधा व्यक्ती करू नाही शकत. त्या व्यक्तीचं म्हणजे एवढा मोठं मन आहे.
हं.
फॉर्च्युनर आपण कधी आयुष्यात बघितले नाही कुठल्या बैलगाडी स्पर्धेला फॉर्च्युनर हे प्रथम पारितोषिक ठेवण्यात येतं. पहिल्यांदा माझ्या आयुष्यात आणि आपल्या जेवढ्याही लोकांनी बघितलं, पहिल्यांदा एवढं मोठं प्राईज कुठल्या व्यक्तीने ठेवलं, त्या व्यक्तीचं नाव आहे चंद्रहार पाटील.
एक मातीशी नाळ जोडलेला व्यक्ती, पैलवान, आणि हा खेळ पण बैलगाडा शर्यत पण मातीशी नाळ जोडलेला आहे, शेतकऱ्यांच्या रिलेटेड खेळ आहे.
होय होय,
त्या खेळाला घेऊनच ह्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं.
बरोबर.
दुसरा खेळ नाही निवडला, ह्याच खेळाकडे नेमकं आकर्षण का?
कारण का त्याचं कारण सांगतो. चंद्रहार पाटलांचे वडील हे शेतकरी, तो शेतकऱ्यांचा मुलगा.
बरं.
पैलवानी आणि जी आपली बैलगाडी शर्यत ही मातीशी जोडलेली, कारण का हे दोन्ही खेळ मातीचे.
हं, हं.
मातीशी जो व्यक्ती प्रामाणिक राहतो आयुष्यभर त्या व्यक्तीचं नाव हे अजरामर राहतं.
नक्कीच. इतकी मोठी पब्लिक म्हणजे कमीत कमी 3 ते 4 लाख लोक असतील. आणि
जवळपास 16 लाख लोक होते.
हां,
आम्ही स्वतः आमच्या डोळ्यांनी बघितलं, 2 ते 3 डोंगर भरून लोक तिथं बसलेले होते.
बरोबर.
6 किलोमीटरचा जो फेरा होता, काउंट आपल्या इकडंच बैलगाडी शर्यतीत बघितला, पण जे तिकडच्या मैदानात बैलगाडी शर्यत होत ते लोक आले होते.
हं, हं, हं.
तर 6 किलोमीटरच्या फेऱ्यामध्ये जवळपास 16 लाख पब्लिक होती.
ही ज्यावेळेस चंद्रहार दादांनी संकल्पना मांडली, अगोदर तर त्यांनी एक मैदान घेतलेलं आहे, थारचं मैदान होतं, पण ह्यावेळेस त्यांनी ही संकल्पना ज्यावेळेस मांडली, तुम्हाला याची कल्पना होती?
होय, हो हो, पूर्वीपासून पाटलाची ही तिसरी स्पर्धा.
बर.
पहिल्यांदा थार ठेवली ती, नंतर ट्रॅक्टर ठेवला होता आणि आता फॉर्च्युनर ठेवलं.
हं,
आणि भविष्यात चंद्रहार पाटलाचं असं स्वतःची इच्छा आहे का BMW ठेवा पुढच्या मैदानात.
हं. बर बर. ज्यावेळेस स्टेजवरती तुम्ही म्हणता की सेमीफायनलची चिठ्ठी लखनची तुम्ही काढली, सेमीफायनल तर तो पास झाला, फायनलला गेला.
हो हो,
फायनलला तुम्हाला माहिती होतं की लखन काहीतरी करू शकतो?
100% अपेक्षा होती का आपल्या शहरातला बैल आहे, त्यांनी काहीतरी मोठं नाव करावं ही आतून इच्छा होती.
हं,
आणि लखननी ती आमच्या सगळ्या संभाजीनगरच्या जिल्ह्यातल्या प्रत्येक व्यक्तीची, तो कोणी असो, त्या व्यक्तीची इच्छा पूर्ण केली लखन या बैलांनी.
हं. तुम्हाला याच्या अगोदर बैलगाडा शर्यत म्हणजे होती काय आयडिया?
बैलगाडी शर्यत मला अगोदर चंद्रहार पाटलामुळेच माहीत झाली, कुस्ती सुद्धा चंद्रहार पाटलामुळेच माहीत झाली.
हां. पण आज पहिल्यांदा लखनच्या गोठ्यावरती आले तुम्ही, म्हणजे शहराजवळ आहे, तुमच्या घराजवळ आहे.
पहिल्यांदा म्हणजे आमच्या घराजवळ आणि आमच्या घरातलाच बैल आहे, म्हणजे हे प्रत्येक जिल्ह्यातल्या प्रत्येक व्यक्तीच्या घरातला हा लखन हा नावाचा बैल आहे.
हां. लखनने करून दाखवलं, लखनने तुम्हाला इथपर्यंत आणलं, म्हणजे त्याच्या गोठ्यावरती बोलवलं शेवटी म्हणावं लागेल.
100% खरी गोष्ट आहे.
काय सांगाल, गोवंश संवर्धन म्हणून हा खेळ भरवण्यात आला होता, शेतकऱ्यांना काय सांगाल किंवा गाडा मालकांना काय सांगाल या व्हिडिओच्या माध्यमातून?
मी तुम्हाला एक थोडी इतिहासाची पार्श्वभूमी सांगतो. पूर्वी आपल्या इकडे एखाद्या मुलीचं लग्न झालं तर वडील तिला ज्यावेळेस आपण म्हणजे हुंडा काय म्हणतो तर तिच्यासोबत एक गाय द्यायची.
हं, हं,
तर गाय द्यायचं कारण असं होतं का आपल्या पुराणिक गोष्टीत म्हणतात का गाय एका पूर्ण परिवाराचं घर चालवते, म्हणजे गोवंश वाढला पाहिजे याच्या मागे कारण हे सांगतोय का आत्ताच्या काळात बैलगाडी शर्यत बंद झाली होती, त्यावेळेस अक्षरशः बैल चांगले चांगले जे गोवंश होते लोक कत्तलखान्यात पाठवत होते.
हं, हं. बर बर.
चंद्रहार दादाच्या वतीने किंवा आपले जे आहेत आता गाडा मालक जेवढे पण आहेत त्यांच्यामुळे हे गोवंश संवर्धन होतंय आणि ही खरंच वाखणण्याजोगी गोष्ट आहे.
हं, हं,
आपण या गोष्टीची सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे का गोवंश हा वाढला कसा पाहिजे, कारण का गोवंशाला पौराणिक महत्त्व आहे आणि आपल्या जेवढ्या पण हिंदू लोक आहेत किंवा इतर कास्टचे पण जे लोक आहेत ते गोवंशाची पूजा करतात, म्हणून हे गोवंश संवर्धन केलं पाहिजे.
हं, हं. बर. झालं पाहिजे. आता एक वर्गमित्र आहे, वर्गमित्र एकमेकाला सगळ्या गोष्टी शेअर करतो. हा सगळा फंड आणला कुठून? या बक्षिसाची रचना इतक्या मोठ्या प्रमाणात करण्यात आली, नेमकं झालं कसं मॅनेजमेंट?
चंद्रहार पाटील हे मोठे व्यावसायिक आहेत, त्यांचे जेवढे मित्र आहेत प्रत्येक व्यावसायिक मित्र आहे, प्रत्येकाने थोडी ना थोडी मदत ही चंद्रहार पाटलांना केलेली आहे.
हं, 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 हं,
चंद्रहार पाटलांचे पूर्ण मित्र हे देशभर पसरले आहे. एकट्या चंद्रहार पाटलांनी हे करून दाखवण्याचं धाडस केलं, पण त्याच्या मागची मित्रांची जी टीम आहे ती लोकांना दिसत नाहीये.
हं.
प्रत्येकाने आपल्या परीने थोडी ना थोडी मदत ही चंद्रहार पाटलांना केलेली आहे.
नक्कीच हे तुम्ही दाखवून दिलं, कारण की एक 500 किलोमीटर अंतरावरती एक मित्र राहतो आणि तो मित्र 2 दिवस तिथं स्टेजवरती थांबतो. याच्यावरूनच दिसून येतं की मित्रांची साखळी मोठी आहे आणि त्याच्यातून त्यांनी साध्य करून दाखवलं.
नक्कीच भविष्यात देखील असेच मोठमोठाले मैदान दादांनी आयोजित करावं आणि लखनच्या माध्यमातून तुम्ही आज छत्रपती संभाजीनगरचं नाव जरी लखननी मोठं केलं असेल, पण त्याला चालना देण्यासाठी तुम्ही काहीतरी अजून उपाययोजना राबवायला पाहिजे. तुम्ही कुठल्या तरी पदावर आहे, कुठल्या पदावर आहे?
बरोबर. मी प्रदेश उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा कामगार सेलचा.
बरं, नक्कीच पक्ष तुमचा आहे, सत्ता तुमची आहे, त्याच्यामुळं या खेळाला मराठवाड्यात जास्त प्राधान्य दिलं गेलं पाहिजे अशी अपेक्षा करतो. आणि गाडा मालकांकडनं या मराठवाड्यात असेल किंवा विदर्भात असेल, खानदेशमध्ये असेल, याला जास्तीत जास्त चालना देण्याचं काम तुम्ही करावं असं वाटतं.
नक्की नक्की.
चालतं, धन्यवाद आता.
धन्यवाद.